नमस्कार. सव्वीस ऑगस्टची yawal शहरात दाखल झालेल्या साई भक्तांची पालखी पदयात्रेची विशेष बातमी.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
मध्यप्रदेशातील डाबीयाखेडा येथून नेपानगर मार्गे शिर्डी जाण्यासाठी साई भक्तांची पालखी पदयात्रा निघाली. ही पदयात्रा सोमवार दिनांक सव्वीस august रोजी दुपारी साडेबारा वाजता yawal शहरात दाखल झाली. साई भक्ताच्या वतीने या पालखी पदयात्रेतील सहभागी भाविक भक्तांचे स्वागत करण्यात आले व yawal शहरातील श्री साईबाबा मंदिरामध्ये अल्पोहार आणि चहा वितरण करून साई भक्तांनी yawalच्या साई मंदिराचे दर्शन घेऊन आता ही पालखी पुढे शिर्डीकडे मार्गस्थ झाली आहे. मध्यप्रदेशात नेपानगरजवळ डाबीयाखेडा हे गाव आहे. तेथून दरवर्षी शिर्डी जाण्यासाठी साई भक्त पालखी पदयात्रा काढत असतात. तेव्हा या पालखी पदयात्रेच्या भाविकांचे yawal शहरात मोठ्या उत्साहात आगमन झाले. yawal शहरात yawal शहरातील श्री साईबाबा मंदिर पालखी ट्रस्टचे अध्यक्ष हिरालाल सोनार, त्याचप्रमाणे छोटू भाऊ नेवे, विनायक कोडी, लक्ष्मण कोडी, गणेश सुरळकर, संतोष महाजन, दीपक वाघ, अनिल कोळी, बाळाभाऊ कोळी, सोनू महाजन, सागर महाजन, परवीन बारी, राहुल कोळी, पंकज कोळी, पिंटू बोरसे, मयूर खर्चे, रामदास कोळी, भैया चौधरी, सुरेश बारेला या साई भक्तांनी या पालखी पदयात्रेत सहभागी भाविक भक्तांचे जल्लोषात स्वागत केले व yawal शहरातील श्री साईबाबा मंदिरामध्ये या पालखी पदयात्रेतील सहभागी भाविक भक्तांसाठी विश्रांती तसेच अल्पोहार आणि चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मोठ्या उत्साहात आता ही पालखी पदयात्रा शिर्डीकडे रवाना झाली आहे.
जय सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
पाय जरा गाड्या पाय.
Patel.
यानी पालखी जब आएंगी तब वो रेडी होने को ना, सब प्लानिंग रहती. पालखी आई, रेडी. जय जय साई, साई ओम साई, साई ओम साई, जय साई, साई ओम साई, जय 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 जय साई, साई ओम साई, साई ओम साई, साई ओम साई, साई ओम साई.
साई बाबा.